Gayatri Kitchenवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत फ्लावर बटाटा वांगे मिक्स भाजी. ही भाजी काही कार्यक्रम वगैरे असला की 15 जणांसाठी किंवा 20 जणांसाठी कशी करायची भाजी आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आपण इथे घेतले अर्धा किलो कांदे. कांदे छान तव्यावर आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण 2 मोठमोठे टमाटे. टमाटे पण छान असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता आपण तव्यावर भाजताना काय काय टाकणार आहोत ते व्यवस्थित बघा. आता मी इथे लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत 25 एक, त्या पण आपण तिथे भाजून घेणार आहोत. अद्रक घेतलं आहे, अद्रक पण त्याच्यातच छान असं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि 2-3 हिरव्या मिरच्या पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हे चांगलं लाल होस तोपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजताना लोखंडी तव्यावर छान भाजून घ्यायचं. आता आपण हे साईडला काढून घेणार आहोत गार करायसाठी. जर तुम्ही ही भाजी एकदा करून बघितली ना तर परत परत करणार, एवढी गॅरंटी देऊन सांगते. आता ही भाजी कसं आपल्याकडे काही कार्यक्रम आहे वगैरे आहे तर आपल्याला ही एकदम सोप्या पद्धतीने एकदम हॉटेलपेक्षा बी भारी भाजी करता येते. म्हणून आपण घरच्या घरी आज मी तुम्हाला ही भाजी कशी करायची तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. आता मी इथे वांगे घेतले होते 1 किलो आणि बटाटे घेतले होते अर्धा किलो. आता आपण हे चांगले व्यवस्थित 2-3 मिठाच्या पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेले होते आणि फ्लावर घेतले आहे अर्धा किलो. आता आपण हे सर्व भाज्या कापलेल्या होत्या, ह्या सर्व आपण आता तेलामध्ये व्यवस्थित आपण आता यांना फ्राय करून घेणार आहोत. तेलामध्ये भाज्या आपण फ्राय केल्या ना तर भाजी करायला जास्त वेळ लागत नाही, झटकी पटपटकणी होते. आणि वांगे कापताना केव्हा आपण बघायचे किडके वगैरे आहेत की नाही. आता आपण सुरुवातीला वांगे आणि बटाटे छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. जर तुम्ही ही भाजी एकदा नक्की करून बघितली ना तर तुम्ही परत परत ही भाजी करणार, एवढी 100% गॅरंटी देऊन सांगते. तर बघा आता आपले इथे वांगे आणि बटाटे असे तेलामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि फ्लावर आपण अर्धा किलो घेतली होती, तिला पण बारीक कापून आपण पाण्यामध्ये ठेवली आहे, मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची. आता आपण इथे वांगे आणि बटाटे पूर्ण फ्राय होस तोपर्यंत आपला आता तिकडे मसाला गार होत आहे, तो मसाला आपण आता तिकडे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आहेत की आपले वांगे आणि बटाटे तेलामध्ये कसे फ्राय होत आहे ते. आता वांगे बटाटे आपले फ्राय होऊन झालेले आहेत. आपण हे आता एका ताटामध्ये साईडला काढून ठेवून देणार आहोत.
आता आपण इथे जे मसाले भाजून घेतले होते ते मसाले आता आपण वाटण करायला घेणार आहोत. तर बघू शकतात तुम्ही, वांगे आणि बटाटे आपल्याला पूर्ण फ्राय करायचे नाही. वांगे बटाटे आपल्याला थोडे शिजोस्तोपर्यंत फ्राय करायचे आहेत तेलामध्ये. आता आपण त्याच तेलामध्ये आपण फ्लावर पण तळून घेणार आहोत. तळून म्हणजे फ्राय करून घेणार आहोत. बघा, मी तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे की आपल्याला फ्राय कसे करायचे आहे ते. आता त्याच तेलामध्ये मी फ्लावर पण मस्त फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकतात तुम्ही, आपण तेलामध्ये पूर्ण अर्धा किलो फ्लावर पूर्ण फ्राय करून घेणार आहोत आणि खूप झटकीपट होणारी भाजी आहे ही. तुम्ही सुद्धा नक्की नक्की करा. तुमच्याकडे गेस्ट वगैरे पाहुणे वगैरे आले की तुम्ही ही भाजी एकदम सोप्या पद्धतीने करू शकतात आणि काय नाही, कमी साहित्यामध्ये होणारी भाजी आहे. आपले इथे फ्लावर पण पूर्ण तळून झालेले आहेत. तळून म्हणजे असे अर्धवट फ्राय करायचे आहेत आपल्याला, म्हणजे भाजी करताना पटकनी होते. आता आपण जे मसाले भाजून घेतले होते ताव्यावर, टमाटे, कांदे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, आता हे आपल्याला पूर्ण बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता त्याच तेलामध्ये मी इथं टाकले आहे थोडे मोहरी, थोडं जिरं आणि 2-3 सुक्या मिरच्या असतात ना त्या पण टाकायच्या, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आता आपण इथे हिरव्या मिरच्या नाही असल्या ना तर कोरड्या मिरच्या बी चालतात. आता इथे मी एक मोठा कांदा घेतला होता, तो पण कापून घेतलेला आहे. कच्चा कांदा पण टाकायचा बारीक करून, त्याच्याने छान टेस्ट लागते. आता आपला इथे मसाला पूर्ण आहे बघा, तुम्ही बघू शकतात की किती बारीक मसाला केला आहे मी. जितका छान बारीक वाटला जातो ना तितकी भाजी छान मस्तपैकी होते. आता आपण इथे पूर्ण मसाला आता हा फ्राय करून घेणार आहोत. तर बघू शकतात तुम्ही, आपण थोडा कांदा घेतला होता आणि कांदा पण छान फ्राय करून घेतला आणि तो मसाला पण त्याच्यात आपण टाकून घेतला वाटणाचा. याच्यामध्ये कोणकोणते मसाले टाकणार आहोत हे व्यवस्थित बघा. 2 चम्मच मोठे चटणी घेतलेली आहे आणि अर्धा चमचा घेतली आहे हळद. हळद नंतर इथे 2 चमचे मी धना पावडर घेतलेलं आहे, ते पण बघा तुम्ही. आणि त्याच्यानंतर मी घेणार आहे इथे किचन किंग मसाला, तो पण 2 चमचे टाकायचा आहे आपल्याला भरून. आता इथे घेतला आहे मी थोडा गरम मसाला, तो आपल्याला अर्धा चमचा टाकायचा आहे. आणि भाजीला टेस्ट यायसाठी मी इथे टाकणार आहे हिंग, तर हिंग पण आपण थोडा टाकून घेतलेला आहे. आता हा पूर्ण मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही मसाला कसा फ्राय केलेला आहे. छान पूर्ण मसाल्यामधनं असं बाहेर तेल यायला पाहिजे तोपर्यंत असा मसाला छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरने टाकल्याने मस्त टेस्ट येते, तर तुम्ही सुद्धा टाका.
आता मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण ज्या भाज्या फ्राय करून घेतल्या होत्या तेलामध्ये, आपला हा मसाला तर आता पूर्ण फ्राय झालेलाच आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि आता आपण जे फ्लावर, बटाटे, वांगे तेलात फ्राय केले होते, आता आपण ते याच्यात टाकून घेणार आहोत. या भाजीला रस्सा भाजी म्हणतात. तर आपण हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये थोडं कोमट पाणी पण टाकणार आहोत. अर्धा ग्लास आपल्याला याच्यामध्ये कोमट पाणी करून टाकायचं आहे, जास्ती गरम पाणी टाकायचं नाही. आता चव अनुसार आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत. मीठ सर्वात शेवटी टाकायचं. तर बघा, मीठ पण मी आपल्याला जसं चवेला लागेल तसं टाकून घेतलेलं आहे आणि थोड्या वेळासाठी आता मी झाकून देणार आहे. टाकल्यानंतर आपण एक वाफ घेऊन घ्यायची, परत बघायचं आणि परत भाजी आपण आता ही खाली वरती करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, बघा आजूबाजूने किती छानपैकी असं तेल येत आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं कोमट पाणी टाकून घेऊ आणि परत झाकणीने झाकून देऊ. कोमटच पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून अजून 5-6 मिनिटांसाठी झाकून ठेवून देणार आहोत. तर बघू शकता तुम्ही आपली भाजी रेडी झाली आहे की नाही. तर आपली भाजी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. पण तुम्ही केल्यावरच मला कमेंटमध्ये सांगणार, म्हणून तुम्ही आधी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की नक्की सपोर्ट करा. आणि चुकलं असेल तर माफ करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भाजी कशी झाली आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही नक्की एकदा करूनच बघा, तुम्हाला खूप आवडेल. आपण लग्नामध्ये जातो ना, पंक्तीमध्ये खातो, तशा प्रकारे ही भाजी लागते. एकदम झटकीपट होणारी भाजी आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.